HIV AIDS यासारख्या भयान आजाराने त्रिपुरा राज्यात 47 विद्यार्थ्यांचा जीव घेतलाय आणि 828 विद्यार्थी HIV positive आढळलेत. त्रिपुरा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातल्या सर्वात लहान राज्यांपैकी एक आहे. आता तिथे मोठ्या प्रमाणात HIV रुग्ण सापडण्याच्या घटना घडतात. काय आहे या भयान विषाणूच्या संक्रमणामागचं कारण? त्रिपुरात नेमकं असं घडलं काय की इतके विद्यार्थी HIV positive आढळलेत? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. HIV AIDS हा असा आजार आहे जो माणसाला पूर्णपणे निकामी करतो. या विषाणूची लागण झालेल्या व्यक्तीचा अकाली मृत्यू होतो. महत्त्वाचं म्हणजे या आजाराच्या सुरुवातीच्या काळात लक्षणं दिसत नाहीत, त्यामुळे लवकर निदान करून त्यावर उपचार करणं कठीण होतं. म्हणून HIV ला सायलेंट किलरही म्हटलं जातं. आणि म्हणूनच त्रिपुराच्या HIV बाबत चिंताजनक अहवालाने सर्वांनाच धक्का दिलाय. हा अहवाल सादर करणारे त्रिपुरा स्टेट एड्स कंट्रोल TSACS च्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार 828 रुग्णांपैकी 572 विद्यार्थी अजूनही जिवंत आहेत आणि 47 लोकांचा या भयानक संसर्गामुळे मृत्यू झालाय आणि बरेच संक्रमित विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी राज्यातून बाहेर गेल्याची माहिती आहे. HIV हा प्रामुख्याने लैंगिक संबंधातून पसरतो, पण त्याचं त्रिपुरा राज्यात आणि खास करून विद्यार्थ्यांमध्ये संक्रमित होण्याचं कारण वेगळं आहे. अंमली पदार्थांच्या सेवनामुळे हे संक्रमण झाल्याचं लक्षात येत आहे. अंमली पदार्थ शरीरात इंजेक्ट करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शन शेअर केल्यामुळे HIV blood to blood transmit होऊन त्याचं संक्रमण मोठ्या प्रमाणात झालं. त्रिपुरा स्टेट एड्स कंट्रोल सोसायटीनुसार 220 शाळा आणि 24 कॉलेजेस आणि विश्वविद्यालयांमधील विद्यार्थी अंमली पदार्थ सेवनात सहभागी आहेत. या अहवालामुळे आणखी एक धक्का बसला तो म्हणजे विद्यार्थ्यांना असणाऱ्या अंमली पदार्थांच्या व्यसनाचा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे HIV positive आढळलेल्या विद्यार्थ्यांमध्ये अधिकतर विद्यार्थी हे श्रीमंत कुटुंबातील आहेत, जिथे आई वडील दोघेही सरकारी कर्मचारी असून त्यांनी मुलांचे सर्व हट्ट पुरवलेत. पण जेव्हा त्यांना समजलं की त्यांची मुलं ड्रग्जला बळी पडलेत तेव्हा खूप उशीर झाला होता. मे 2024 पर्यंत ART म्हणजेच antiretroviral therapy केंद्रानुसार त्रिपुरामध्ये HIV पीडितांची संख्या 8729 इतकी आहे. त्यापैकी 5674 लोक जिवंत असून 4570 पुरुष आणि 1103 महिला रुग्ण आहेत आणि फक्त एक ट्रान्सजेंडर आहे. HIV संक्रमण थांबवण्यासाठी आणि HIV रुग्णांना बरं करण्यासाठी ART म्हणजेच antiretroviral therapy ही मुख्य उपचार पद्धती आहे. या थेरपीत HIVची रक्तातली पातळी कमी ठेवून रुग्णांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवली जाते. आता राज्यभरात HIV आणि ड्रग्सचं व्यसन या दोन्ही समस्यांना तोंड देण्यासाठी ART सारखी उपचार पद्धती आणि विद्यार्थ्यांसाठी समुपदेशनाचे उपक्रम राबवले जाणार आहेत. एड्स सारख्या आजाराबद्दल माध्यमांद्वारे जनजागृती पसरली जात असून सुद्धा आजही अनेक अंधश्रद्धा आणि गैरसमजुतींना समाजात खतपाणी मिळतं. त्यामुळे आपण एड्सबद्दल जागरूक असणं आणि लोकांपर्यंत त्याची माहिती पोहोचवणं खूप महत्त्वाचं आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.